एकवीस वर्षाची परंपरा, जनसेवेची अखंड वाटचाल नवयुग मित्र मंडळाच्या वतीने व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट यांच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून जोपासली जाते. माजी नगरसेविका स्नेहाताई आंब्रे, समाजसेवक रमेश आंब्रे यांच्या पुढाकाराने दोन दशकाहून अधिक काळ सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक आणि आरोग्य विषयक उपक्रम या ठिकाणी राबवित नागरिकांची सेवा केली जाते. या उत्सवाचे यंदाचे एकविसाव्या वर्षामध्ये पदार्पण आहे. या मंगल प्रसंगी विविध प्रकारचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती असून मोठ्या श्रद्धेने इथे नागरिक देवीची पूजा करून नवस बोलण्याकरिता दाखल होत आहेत. तो नवस पूर्ण होतात आणि मंडळात या मंडळाने आतापर्यंत खूप सामाजिक कार्य केलेलं आहे. लोकांसाठी झटणाऱ्या नगरसेविका स्नेहाताई आंब्रे यांची ओळख आहे. त्याचाच गौरव म्हणून नगरसेविका स्नेहा आंब्रे यांना विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबाबत लोकमतने Lokmat Woman Achievers of Mumbai two thousand twenty five या पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर माजी नगरसेविका स्नेहा रमेश आंब्रे माजी नगरसेविका स्नेहा रमेश आंब्रे यांना त्यांच्या विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबाबत लोकमतने Lokmat Woman Achievers of Mumbai two thousand twenty five या पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर प्रभागातील नागरिकांनी शुभेच्छा व अभिनंदन करण्याकरिता एकच गर्दी केली होती. याबाबत स्नेहाताई आंब्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत, तसेच लोकमतचे आभार देखील मानले आहेत.
नवयुग मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा मोठा उत्साह. आम्ही आज ठाणे जिल्ह्यामध्ये आज आम्हाला नवयुग मित्र मंडळ लोक ओळखतात की मानपाड्यामध्ये एक नवयुग मित्र मंडळाची देवी आहे. गेले एकवीस वर्ष आम्ही सातत्याने देवी उत्सव करतोय आणि पुढे हे शंभर वर्ष होते अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि आमच्या सर्व सहकार्यांची, जे आमचे मंडळाचे सदस्य ते सर्वांची. आणि देवीला आज चौथी माळ आहे. मी लोकांना आवाहन करतो की त्यांनी आवर्जून देवीचं दर्शन घ्यावे आणि तुम्ही बघाल की लोक इथे नेहमी बघाल तर उत्साह वाढत जातो आणि लोकांचा इथे बघा तुम्ही कंटिन्यू लोक चालू असतात. रात्री तीन वाजेपर्यंत लोक इथे असतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही गेल्या तीन वर्षापासून प्रत्येक समाजातील जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे बाहेरची जी जे काही समाज बांधव आहेत आपले, काही लोक जातीभेद करतात, आम्ही जातीभेद मानत नाही आणि सर्व समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन एकत्र घेऊन चालतो. तुम्ही बघाल की कन्नड समाज असेल, तमिळ समाज असेल, आमचे उत्तर भारतीय असतील, तसे आमचे गुजराती समाज असेल, आमचा मराठ मराठ मराठी माणसं असतील जी आपली आहेत हक्काची माणसं ती सर्व लोक येऊन, बंजारा समाज असेल, सर्व विविध लोक येऊन आम्ही एकत्र होऊन इथे कार्यक्रम साजरा करतो. या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की गेल्या पंचवीस वर्ष आम्ही सातत्याने आज घोडबंदर असेल या ठाणे जिल्ह्यामध्ये असेल, तुम्ही बघाल की आम्ही आंब्रे कॅन्सर ट्रस्ट असेल, नवयुग मित्रमंडळ असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शहीद भगतसिंग यांची यांना आता आम्ही त्या गार्डनला नाव दिलं. आम्ही विविध ज्यांनी आपल्या देशासाठी जे कार्य केलं आहे, ज्यांच्यामुळे आज आपण आज हिंदुस्थान महा हिंदुस्थान भारतात राहतोय, त्यांची सर्वांची विविध असे दहा लोकांची नावं आम्ही या प्रभागात दिलेली आहे. सावरकर साहेबांचं नाव, सावरकर वीर सावरकरचं नाव असेल, त्यानंतर आपला शहीद भगतसिंग असतील, अ, अ, याच्यात आपले असे अ, सुभाषचंद्र बोस असतील, अशी दहा नावं आपण इथे दिलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, छत्रपती शिवाजी महाराज अ, डेपो असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, अशी विविध नावं, अहिल्याबाई होळकर असेल, यांची विविध ठिकाणी आम्ही नावं दिलेली आहेत. आणि मी सर्व जाती धर्माला घेऊन एकत्र होऊन चालतो. आणि या गोष्टीचा खूप आनंद आहे की लोकमतनी जी आम्हाला जी पोच पावती दिली आहे त्याबद्दल लोकमा लोकमतचा मी कायमस्वरूपी आभारी आहे.
अ, आणि बोलायला इथे आमचे हे एकविसावं वर्ष आहे आणि अनुभव इतका मोठा आहे की आमची देवी ही नवसाला पावते सगळ्यांच्याच, कारण की त्याचा अनुभव आम्हालाही आहे. आणि अ, हे देवीचं एकविसावं वर्ष आहे. सगळ्यांना ठाणेकरांना देवीची नवरात्रीच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा. देवीला हीच मागणी आहे, सगळं ठाणेकरांना सुखात ठेव, सुख समृद्धी सगळ्यांच्या घरी लागू दे, एवढंच देवीला सांगेन. हे लोकमतकडून मला भेटलेले एक हे पोच पावती आहे आमच्या नागरिकांची, जनतेची, आमच्या कामाबद्दल. म्हणजे ह्या वॉर्डामध्ये जशी आम्ही कामं करतो त्याची ही पोच पावती आहे, ही लोकांकडून मला भेटलेली आहे. लोकमत म्हणजे लोकांचं मत, लोकांनी दिलेली ही प- हे ज- पदवी ही खूप खूप आनंद वाटतो. असं वाटतं अशी चांगली करून नेहमी मिळवायला पाहिजे असंच.